ऑपरेटर करतात तो मुस्लिम समाजाचा आहे, तो बदलावा, हिंदूचाच पोरगा पाहिजे तिथं. विषय घ्या तो. आणि दुसरं म्हणजे अर्जदार समस्त ग्रामस्थ यवत आणि मलबारे वस्ती, मानकोबाचा वाडा, वाघदर वस्ती आणि आमचे ग्रामस्थ सगळेचे यवतचे विशिष्ट धर्मासाठी असलेल्या अनधिकृत प्लॉटिंग बाबत हा विषय सगळ्यात महत्वाचा विषय. आतापर्यंत आपण बोलत नव्हतो, पण जोपर्यंत आपल्या बापाच्या अंगावरती घाव व्हायला लागलाय म्हणून बोलण्याची वेळ आली बांधवांनो, नाही तर आतापर्यंत आपण सुद्धा शांत बसलो होतो या गोष्टीमध्ये. खरं तर आपल्याला जाग आलाय आणि ती जाग आपल्या नाथबाबांनी, सिद्धनाथांनी दिलाय, भुलेश्वर बाबांनी दिलाय. आता आपल्याला शांत बसायचं नाही ह्या बाबतीत आणि बसू देणार नाही याबाबत. आणि महसूलला माझा प्रश्न आहे, आतापर्यंत आमचे तलाठी नेत्यांची चाटुगिरी करून आतापर्यंत इथल्या बऱ्याच गावगुंडांच्या ऐकून बऱ्याच जणांच्या नोंदी केल्यात, पैसे खाऊन नोंदी केल्यात तलाट्यांनी. आमच्या इथं होतं, तुम्ही नवीन आलात, पण इथून माग तलाट्यांनी आमच्या लय घोळ केलाय गावात. पण आता इथून पुढे तुम्ही लक्षात ठेवा, ह्या ग्रामसभेमध्ये जर जो दस्त बघा, दस्ताचा जो तुमच्याकडे दस्त येतो, घेणारा बी आला पाहिजे तुमच्याकडे आणि देणारा बी आला पाहिजे, तेव्हाच त्याची नोंद झाली पाहिजे. हे लक्षात ठेवा. हे दोघांचं तुम्हाला दोघांचा अर्ज आलं पाहिजे तिथं. आणि हे प्लॉटिंग सुद्धा तलाट्याचं आहे बरं का साहेब.
प्लॉटिंगच तलाट्याचं आहे एका
जो आम्ही विषय घेऊन आलोय ना तलाठी साहेब, तो विषय असा आहे की मानकुबाच्या वाड्यामध्ये मलबारी वस्ती रोडमध्ये चौदा एकरचं प्लॉटिंग आहे. ह्याच्यामध्ये ह्या प्लॉटिंग बाबत मी एकटाच बोलू शकतो, कारण ते बाकीच्याला निवडणूक लढवायची, ते बोलू शकत नाही बरं का. त्यांना हिंदूंचं मतदान नाही पाहिजे, ते काही बोलू शकत नाही, त्यांनी तोंडात बोळा घातलाय. नाही, महत्वाचं बोलतोय, कुणी का बोललो नाही, महत्वाचं बोलतोय. राग का आला तुम्हाला? राग येतोय का? नाही ना आला? सगळ्यात महत्वाची बाब आहे की दोनशे छप्पन्न गट नंबर लिहून घ्या, दोनशे चोपन्न दोनशे सदुसष्ट, जवळजवळ साडे चौदा एकर मध्ये दोनशे गुंठे झाल्यात. दोनशे गुंठे म्हणजे दोनशे साडेतीनशे गुंठे झाल्यात. साडेतीनशे मध्ये आणि एकही गावातला मुस्लिम बांधव नाही त्याच्यामध्ये. आता ऑनलाईन सातबारा चेक करायचा आणि तिथं सगळे बाहेरून आलेली. आणि ह्याची नोंद तलाट्याच्या गांडीला गांड लावून, गावातल्या पुढाऱ्यांच्या गांडीला गांड लावून ही नोंद करून घेतात. ही जर आता पुढून नोंद झाली, घराची ही नोंद झाली नाही पाहिजे. आणि तिथं काय सांगितलं जातं की इथं मद्रास शाळा, मस्जिद, स्कीम सांगितली जाते आणि त्या स्कीम वरती ती बोलतात आणि तिथं गुंठा खरेदी करतात. आणि आमच्या एकही हिंदू बांधवाला तिथं गुंठा दिला जात नाही, एकही दिला जात नाही.
प्लॉटिंगचा मालक कालच तलाट्याकडे येऊन गेलेला आहे काल दुपारी.
त्या बरोबर आहे, बरोबर.
हे ड्रीमलँड डेव्हलपरचे मालक फैयाज तांबोळी. ते लक्षात ठेवायचंय की माझं की बाबा तिथं मस्जिद होणार आहे, तिथं मदरसा शाळा होणार आहे का, तिथं अभि आमचा नाथ बाबा आहे, आमचं महाराष्ट्रातल्या सगळे हिंदू समाज तिथं येतो. उद्या इथं निळकंठेश्वर मंदिरात जी घटना घडली आमच्या तिथं घडाय नाही पाहिजे, यासाठी आम्ही अडवतोय. बाकी आम्ही आमचा विरोध कुणाला नाहीये. आणि हा अर्ज भाऊसाहेबांकडे देतोय. आणि बघा त्या एकाने सांगितलं की मस्जिदच्या ब्लॉकसाठी तुम्ही पैसे देता, अमुकसाठी पैसे देता, मी मानकोबावाडीच्या शाळेमध्ये आमच्या शौचालय नाही, ह्या साहेबांना घेऊन गेलतो दोन्ही, अजून काहीच दिलं नाही, एक रुपया सुद्धा. का दिला नाही? दोन मिनिटं मला बोलू द्या पूर्ण. आमच्या मानकोबावाडीपासून तर पिंगळे वस्ती रस्ता पाणी ढोडो चाललाय, आम्ही गाड्या तीन किलोमीटर लावतो, चालत जातो, अजून रस्ता नाही. साहेब तुम्ही माझ्याबरोबर चालत किती किलोमीटर आलं सांगा, तुम्ही किती किलोमीटर आलं? आलं का ना? किती पाणी चाललं होतं? तुम्हाला काळजी आहे का नाही आमची? आहे ना? का पुढाऱ्यांची काळजी आहे तुम्हाला? पुढाऱ्यांचं ऐकू नका तुम्ही. हा.
लकडे एक मिनिट. हॅलो हॅलो भाऊसाहेब, ज्या हे प्लॉटिंग अधिकृत आहे का अनधिकृत आहे? हा, त्याच्यात आपल्याकडे नोंदी किती आहेत ग्रामपंचायतला? एक मिनिट, आपल्याकडे नोंदी किती आहेत ग्रामपंचायतला त्या प्लॉटिंग मधल्या?
आणि दुसरी पोलीस प्रशासनाला विनंती आहे माझी की आमच्या मानकोबावाडीच्या तिथं अंगणवाडीची शाळा आहे आणि तिथं गावठी दारू विकली जाते, अगदी दोनशे मीटर बी नाही, पन्नास मीटर खेटून आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे, आजचं आज ती दाव गावठी दारू बंद झाली नाही झाली तर मी स्वतः ते घर पाडणार आहे, लक्षात ठेवा. आम्ही हे सांगितलं होतं का नाही साहेब तुम्हाला? मॅडम असेल आमच्या इथं अंगणवाडीच्या मॅडम आहे, आमच्या मॅडम, आपण किती वेळा अर्ज केला तो, किती वेळा आपल्या अर्जाला आहे का काय जबाब? काही जबाब देत नाही. उत्तर द्या, ह्या ह्याचं उत्तर द्या.
हॅलो भाऊसाहेब, भाऊसाहेब आपल्याकडे नोंदी आहेत का त्या प्लॉटिंगच्या?
संबंधित प्लॉटिंगच्या नोंदी आपण काही करत नाही. आपल्याकडे जर बांधकाम झालं असेल तर डायरेक्ट आपण ऐक ना,
आपण त्या प्लॉटिंग मध्ये बांधकाम पत्राशेड दाखवून काही नोंदी केल्या आहेत का?
पत्राशेड नाही, अशा नोंदी माझ्या तरी निदर्शनास आलेल्या नाही.
नाही नाही तसं नाही.
ऐक ना, मिटिंगला जर असेल तर मी आता सध्याला सांगू शकत नाही, पण शंभर टक्के नसणार आहे, कारण त्यांचं बांधकाम पत्रशेड नोंद लावून झालेलं नाहीये, त्यांचं डायरेक्ट ते वेगळ्या पद्धतीने झालेले. दोन दोन मिनिटं दोन मिनिटं आता यांनी ए दीपक दोन मिनिटं खाली बस. आता विषय यांनी सांगितलं, यांच्या सगळ्याचे उत्तर देतो मी. यांच्या यांच्या शाळेला आपण साडेतीन लाख रुपये संडासला टाकलेले आहेत ह्यावेळेच्या पंधरा वित्त आयोगात. नसेल तर दाखवतो. प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो, निधी जमा व्हायला वेळ लागतो. तुम्ही जर म्हणत असाल आजच पाहिजे तर होऊ शकत नाही. दोन वर्षापूर्वी यांच्या वस्तीवर मुरुम मीच टाकला होता, नसेल टाकला तर त्यांनी सांगावं नव्हता टाकला.
मी ज्यावेळेस मुरम टाकायचा त्यावेळेस सांगितलं होतं की त्याच्यावर रोलर चालवा. ह्यांनी रोलर चालवला नाही, नाही चालवला रोलर. काय तो मुरम वाहून गेला पाण्याने. दोन मिनिटं थांबा.
हॅलो हॅलो, विषय दुसरा घ्या, थांबा.
विषय त्यांनी सांगितला म्हणून सांगायची बाबत आले.
ए एक मिनिट
मी हा विषय काढला नव्हता. दोन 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 मिनिटं दोन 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 मिनिटं रस्त्याचा मी विषय काढत नव्हतो. ऐका एक मिनिट, एक मिनिट ऐका, विषय मी काढत नव्हतो.
लकडे लकडे एक मिनिट, लकडे लकडे एक मिनिट.
ज्यावेळेस यांनी सांगितलं की मुस्लिम समाजासाठी निधी भेटतो, मग आमच्यासाठी का भेटत नाही?
बसा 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 बसा, विषयाला सोडून बोलूच नका. आपल्याला रोज त्याच्यासाठी यायचंय, रोज ग्रामपंचायत तिथंच आहे, तो विषय मांडू. ऐका ऐका, दोन मिनिटं शांतता राखा. आता आता एक सांगतो फक्त, हे जो विषय प्लॉटिंगचा आला, सरपंच साहेब भाऊसाहेब या ठिकाणी आहेत. हा सर, कोले सर ना, दारूचा विषय बोला.
ठीक आहे, ठीक आहे. बघा, सर्व डिपार्टमेंट सर्व डिपार्टमेंटला कारवाई करण्यासाठी तत्पर असतात, पण आपलं पोलीस स्टेशन सांगतो तुम्हाला, सर्व बांधाच्या भांडणापासून नवरा बायकोच्या भांडणापासून तर अख्खं दिवाणी सगळं टोटल मॅटर आपल्या पोलिसाकडे असते. तर संबंधित दारूचा जो तुम्ही विषय काढला, ह्याच्यासाठी जिल्ह्याला राज्य उत्पादन शुल्क आहे, सांगतो राज्य उत्पादन शुल्क आहे, ते सुद्धा कारवाई करतात. पण आपल्याला कुठं काही दिसले का ते आतापर्यंत? एक्साईज डिपार्टमेंट असते. पण आपलं सांगतो तुम्हाला, थांबा तुम्हाला, आपल्या दारूच्या केसेस, गावठी दारूच्या केसेस, त्याच्यानंतर जुगार, मटका याच्या संपूर्ण केसेस वेळोवेळी होत असतात. बघा, आम्ही पोलीस प्रशासन आहे, तुमच्या घराच्या शेजारी कोणी दारू विकत असेल, कोणी अवैध धंदे करत असेल, काही काम करत असेल, तर आपलं सुद्धा तेवढंच कर्तव्य आहे पोलिसांसोबत सहकार्य ठेवणं आणि येऊन माहिती देणं किंवा करणं. पोलीस दोन डोळ्याने बघत असतो, अख्खा पोलीस सर्वेवर नजर नाही ठेवू शकत. पण तुम्ही तुमच्या घराजवळ हे अवैध धंदे कित्येक दिवस आपण चालू असतात काय असतात, तुम्ही गप बसून बघत असतात तो, पण ते विषय आमच्यापर्यंत आणलं पाहिजे. पंच पण उभा राहा म्हणलं की तुम्ही बाजूला पळून जाता, ही गोष्ट नाही झाली पाहिजे. समोर येऊन ह्या गोष्टी आम्हाला सांगा, आजच्या आज त्या गोष्टीवर कारवाई केली जाईल. कोणते पण असो, हेच धंदा नाही, अवैध धंदे गावातून कोणते असो तुम्ही फोफावू देऊ नका.
ऐक
पोलीस प्रशासन कधीच फोफावू देणार नाही.
ऐका, अवैध धंद्याचा फोन इकडे करा, नाव काय सांगू नका, ते कारवाई करतील.
बिंदास, माझा नंबर देऊ का?
साहेब, नाव सांगण्याचा लय मोठा प्रॉब्लेम आहे गावात.
हा नाही नाही, मग तुम्ही का मागे सारता? पोलीस प्रशासन पुढे येऊन काम कराल, तुम्ही या पंच म्हणून ते सगळं तयार राहा, आम्ही आता सगळंच कारवाईला जाऊ.
ऐका, का माग सरतो त्याचं कारण सांगतो. तुम्ही अधिकारी लोक आहेत, कर्मचारी लोकांना कोण हप्ते घेतं हे बी आम्हाला माहिती, कोणाकडे कलेक्शन जातं हे आम्हाला माहिती, कुठं कलेक्शन जमा होतं हे आम्हाला माहिती. अधिकारी लोकांचा संबंध पण नसतो. मी जर फोन केला ना कर्मचाऱ्याला, तो कर्मचारी एका मिनिटात म्हणतो महाराजाचा फोन आलता, तू काय करतोय तिथं.
हे सांगतो. आता कर्मचारीची नावं सांगू का मी?
काय हरकत नाही, तुम्ही फक्त माहिती द्या.
आता आपला दोन नंबरचा धंदा नाही मुळे त्याच्यामुळे काय आपल्याला
कारवाई जर कारवाई जर नाही झाली तर मला सांगा, तुम्ही माझा वैयक्तिक नंबर घ्या. कोले साहेबाला फक्त नंबर द्यायचा, कारवाई नाही तर मला सांगा तुम्ही. हा, माझा नंबर घ्या, वैयक्तिक माझा नंबर घ्या.
अधिकारी माणसांना फोन करा, नाव सांगू नका तुम्ही. साहेब माझी फक्त विनंती ही, त्यांनी नाव नाही सांगितलं तरी तुम्ही कारवाई फक्त करा.
शंभर शंभर टक्के करू.
हा बस बस,
हा, फक्त माहिती पोलीस स्टेशन पर्यंत आली पाहिजे. न माहिती येता पोलीस स्टेशन काय आहे?
एकदा टाळ्या वाजवा साहेबांसाठी. आता महत्वाचा प्रश्न जो प्लॉटिंगचा झाला त्याच्या उत्तर घ्या बरं का. चौदा एकराचं प्लॉटिंग झालं आणि त्याच्यामध्ये हिंदूंना प्लॉट विकायचा नाही, तो मुसलमानांनाच विकायचा. बघा आम्हाला काय कोणाच्या घरी जायचं नाही, आम्हाला काय कोणाच्या पोटावर जायचं नाही, पण जर अशा पद्धतीनं होत असेल तर ह्याच्यामध्ये अतिरेक्यांसाठी अड्डा बनवताय का तुम्ही? हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट भाऊसाहेब, आता मी काय म्हणलं मगाशी ह्यांच्याशी बोलताना की ज्या गोष्टींबद्दल आम्हाला वाद आहे, वादाचा प्रश्न आहे, त्याची चौकशी करा, त्याचं अतिक्रमण बघा, त्याचा काढण्याचे प्रोसेसर बघा. त्याचप्रमाणे हे तीन गट जर वादग्रस्त असतील, त्याच्या तुमच्याकडे नोंदी असतील तर जाऊन बघा, पत्रा शेड नसेल तर नोंद जागेवर रद्द. हे तर तुमच्या अधिकारात आहे, हे तुमच्या अधिकारात आहे का नाही? पुढच्या पंधरा तारखेला जी मीटिंग होईल त्यात त्या नोंदी बी दाखवा आणि रद्द केलेला आम्हाला दाखवा, एवढंच म्हणायचं. दुसरी गोष्ट अशी आहे, पोलीस प्रशासन, कोले सर, कोले सर काय झालं, एक चार पाच दिवसापूर्वी ही घटना घडली, फार प्रचंड असंतोष निर्माण झाला. त्यानंतर आपल्या गावात असे आता आमचे पण मित्र मंडळी मुस्लिम समाजाचे आहेत, काय आले बोलले, चांगलं बोलले वाईट बोलले, म्हणले आमचं काय चुकलं का? मी म्हणलं तुमचं जर चुकत नसेल तर तुम्ही दाखवा हा दलिंदर आहे म्हणून, तुम्ही दाखवा हा बाहेरचा आहे म्हणून, तुम्ही दाखवा यांच्यामुळे आमच्या पोटावर येतंय म्हणून. तुम्ही जर लपवत असाल तर अतिरेकाला लपवणार अतिरेकीच बरं का, आणि लपवत नसेल तर बाळासाहेब ठाकरेंनी हाताला धरून शेखला दाखवलं होतं की हा मुसलमान भारताचा, हा माझा मंत्री. मग बाळासाहेब ठाकरेंसारखा हिंदुत्ववादी मी तर म्हणत दुसरा कोण नाही, तो जर मुसलमानाच्या पाठीवरून हात फिरवू शकतो तर आम्ही फिरवू शकतो, पण त्यांनी अतिरेकी दाखवावे, हे दलिंदर अवलादी त्यांनी दाखवावे. ते आमच्या बरोबर येऊन हा बाहेरचा आहे, हा युपीचा आहे, हा नांदेडचा आहे, ह्याचं इथं काय नाही, ह्यांनी खोटं बनवलंय, तुम्ही दाखवा, आम्ही तुमच्या गळ्यात हात घालून फिरू, पण लपवणारा अतिरेकीच हा मुद्दा. दुसरी गोष्ट तुम तुम्हाला विनंती याची करायची होती की त्याच्यानंतरच्या पोस्ट व्हायरल झाल्या एक दोन तीन वाईट वाईट पोस्ट आहे. पोस्ट अशी आहे, अठराशे चौदा मध्ये कॅमेऱ्याचा शोध लागला, मग हजारो वर्षाचे देवांचे फोटो ह्या हिंदूंकडे आले कुठून बरं का? हा प्रश्न आहे. बरं हा प्रश्न विचारताय तरी कोण? ज्यांचं चादरीत झाकलंय त्यांनी आम्हाला विचारायचं का? हा आम्हाला त्यांनी विचारायचं. तुमचं तर दिसनाच बाबा, आमचा तरी बाप सांगायला होता तुझ्या आज्याला दाढी होती.
तुझा आजा पैलवान होता, असं आमच्या बापाकडून असं सांगत सांगत आलो आम्ही, त्याच्यावर चित्र काढली बुवा. तुम्ही कशाचं काढणार, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारता म्हणे. त्याच्या त्याचे सात आठ पोस्ट आहेत, मी तुम्हाला फोटो पाठवतो वैयक्तिक, त्याच्यावर गुन्हा दाखल करा जे कलम तुमच्यात बसतंय. काय होतं, गुन्हा छोटा असो मोठा असो, पण इंजेक्शन दिल्याशिवाय यांचा आजार बरा होणार नाही, त्यांना सुया टोचायला चालू करा. अजून एक गोष्ट आहे, तो तीन वर्ष आत बसून आलेला आहे. सगळ्यात महत्वाची, ह्याच्या सगळ्या पोस्टला यवत मधल्यांच्या लाईक्स आहेत. मला प्रश्न हा आहे, त्याच्या वाढदिवसाच्या विशेष आहेत यवत मधल्यांच्या. मला काय म्हणायचंय, तुम्हाला जर वाटतं ना की आम्ही दोषी आहेत का, आम्ही काय वाईट आहे का, आम्ही तर तुमच्यात सांभाळून येणार, मग असल्या दलिंदर पोस्टला तुमची लायकी येते कशी काय? याच्यावर तुम्ही फक्त चौकशी करा. बघा ऐका, तुम्हाला सांगतो कशासाठी. गाय तुमची आई बर का, साप तुमचा शंभो, हत्ती तुमचा गणपती, माकड तुमचा हनुमान, डुक्कर तुमचा विष्णू. अरे तुमचा धर्म आहे का तुमचं प्राणी संग्रहालय ही पोस्ट आहे का त्याची? हा बरं, आमचा तरी दिसतो विष्णू, हा तिथं नक्की गाडलेली कुठलं जनावर आहे ती कधी दिसणार? हा हे बोलायला भाग पाडलं, लक्षात घ्या, हे बोलायला भाग पाडलं. छत्रपतींच्या मूर्तीला स्पर्श झाला म्हणून उद्रेक झाला. आम्ही कधी आलो आणि कधी बोलायला लागलो? तुमच्या रांगाच्या रांगा जात्यात पाया पडायला आम्ही कधी बोललो का? आणि तुमच्या मिरवणुका निघल्या आम्ही कधी बोललो का? त्यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो आम्ही, पण बोलायला भाग पाडलं का? कारण अशा गोष्टींना लाईक्स यवतमधनं गेल्या. तो यवतचा पाहुणा आहे, यवतमध्ये दोन वर्ष एक वर्ष राहिला होता, म्हणजे पाहुणा का आमच्या उरावर आलता का? हा बघा, कब्र ऐका, कब्र में से उठकर चार सौ साल बाद भी जो हुकूमत करता है और हुकूमत को हिला सकता है वो औरंगजेब आलमगीर है. कोणाची पोस्ट आहे? त्या दलिंद्राची. हा त्या औरंगजेबाला कुत्र्यासारखा पळवून पळवून महाराष्ट्रातच मारायला लावलं. त्याचं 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 गुणगौरव ही लोक करतात का? मला काय म्हणायचे, ही वृत्ती विचित्र आहे, ही असली वृत्ती, त्याच्यावर कारवाई करावी बर का. त्याचा नंबर सुद्धा पोलीस स्टेशनला आहे, त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आम्हाला उद्या सकाळी कळावं, एवढंच माझं कोल्हे साहेबांना विनंती.
हा हॅलो हॅलो
त्याचा अर्ज पण दिलेला आहे मोबाईल नंबर सहित.
हॅलो, बोलू का? चालू आहे त्यांचं.
ऐका ऐका त्यांचं.
संबंधित बघा, ज्या काही इंस्टाग्राम, फेसबुक या गोष्टीहून ह्या गोष्टी व्हायरल झाल्या असेल तर संबंधित सायबर ह्या तांत्रिक बाबी चेक करून संबंधित जो कोणी आहे, वाकोबा असू द्या का अजून कोणी असू द्या, त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. ते तुम्हाला रिझल्ट संगच मिळतील. हा, उद्याच्या उद्या ते रिझल्ट मिळून जातील.
हॅलो हॅलो साहेब, आता ग्रामपंच ग्रामसभेमध्ये खूप विषय झाले, सगळे अनधिकृत अधिकृत प्लॉटिंग फ्लिटिंग सगळे कुणी काय पोस्ट केले ते झालं.
कडक कारवाई केली जाईल.
ही घटना घडली, याची तुमचा तपास कुठपर्यंत आलाय आणि हा भांडखोर कुठे आहे, सापडला नाही सापडला किंवा काय त्याचं, कारण का खूप अफवा आहे समाजामध्ये की कुणी येड्याची इस्पितळामध्ये टाकला, त्याचं सर्टिफिकेटच बनवायचं आहे काय काय, तर ह्याच्याशी तुम्ही सगळ्यांना उत्तर द्यावं.
बोलू का?
हा बोला.
ठीक आहे, जसं त्या पद्धतीने तुम्ही आहे, मी सुद्धा आपल्या काळभैरवनाथ मंदिराच्या समोरच गेली चार ते पाच दिवसापासून डे ड्युटी करत आहो. काल मुंबईला पण होतो. ह्यासाठी सेपरेट जसे ॲडिशनल साहेब, एस पी साहेब आणि त्याच्या खाली जे एल सी बीची टीम असते पूर्ण जिल्ह्याची, ती त्याच्यावर वर्क करत आहे. आता यावर उत्तर देणं माझं माझं वैयक्तिक मी सांगतो, ते आपले पी आय साहेब किंवा मग डी वाय एस पी साहेब, ॲडिशनल साहेब हे आपल्याला मला माहिती घेऊन सांगावं लागेल. फक्त मी आपल्यासारखाच बंदोबस्त करण्यामध्ये इथंच आहे. काल मुंबईला होतो, अद्ययावत माहिती मला पण नाही, मी माहिती घेऊन तुम्हाला वाटला तर कळवतो. समीर भाऊला म्हणा की तुम्हाला भाऊला मी वैयक्तिक कळवल,
वैयक्तिक नाही, सार्वजनिक कळवा, गोष्ट वैयक्तिक नाही आहे, समाजाची आहे.
का काही हरकत नाही. माझ्यापर्यंत जर आता जर माहिती मिळाली तर मी दहा पंधरा मिनिटात तुम्हाला आता कळवतो. जर माहिती वेळ लागलं तर मी
आणि तो आता जे महाराजांनी बोलले ना, तो तो कोण औरंगजेबाचा गुणगान करत होता हरामखोर, त्याच्यावरती हा त्याच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे टाका, त्या भाडखावचं घर लगेच पाडून टाका युपी मधल्यासारखं, आणि लाईक केले ते बी भांडखोर आतमध्ये आणून टाका.
याकूब शेख, हा
या रावडा जेल कमी पडला, आपण नवीन बांधू इकडे दुसरं.
ठीक आहे, ठीक आहे. जे काही कायद्याच्या बघा, आम्ही पण पोलीस आहे, हा, जे काही कायदेशीर असेल हीच नाही, जे काही कायद्याच्या भागात बसत असतील ते सर्व कारवाई पोलीस प्रशासन आतापर्यंत करत आलेलं आहे.
कायद्यानेच करा, आम्ही बनत नाही बेकायदेशीर काय करा. कारण का कसं आहे ऐका ना
यापूर्वी पण बरेच काही अशा घटना घडल्या होत्या, त्याच्यावर कारवाई केलेली आहे.
साहेब, साहेब काय झालं माहितीये का, कायद्याला मानणाराच हा वर्ग आहे. ह्या गावामध्ये ऐंशी टक्के हिंदू समाज आहे, चार वीस टक्के समाज असेल इतर धर्मी असेल, पण वीस टक्के समाज असून आलमगीर औरंगजेब कबरीतनं उठून कबरीतनं उठून सांगतो ह्यांना, हे आई घाला तुम्ही अशी, आणि हे मग हे अशी धक मारते तिथे येऊन असे. तर औरंगजेबाचा विचार औरंगजेबाचे विचार संपले पाहिजेत मुळापासून.
आपल्या महिला बांधव पण इथं आहेत, आपल्या भाषेवर थोडंसं कंट्रोल असावं. महिला बांधव आहेत, आपल्याच घरातल्या मंडळी आहेत, सर्वांना विनंती आहे.
ऐका, ते गावातले जे तुमच्या कायद्याच्या कचाट्यानं बघा, पण त्यांना आणून समज नक्की द्या की आपण नक्की पाठिंबा कुणाला देतोय. फक्त आमची इथं एवढी मुलं आहेत, सगळ्यांचं फेसबुक चेक करा, असा अतिरेकी कारवाईच्या कुठल्या गोष्टीला आमचा पाठिंबा झालाय का बघा. महसूल विभागाला विनंती आहे, महसूल विभागाला की तेवढं ते अनधिकृत प्लॉटिंगचा विषयाबद्दल उत्तर द्या.
हॅलो हॅलो, मी एक एक गोष्ट महाराज, एक गोष्ट सांगू का?